सुद्धा अपक्ष उमेदवार दाखल केले का नाही अपक्ष फॉर्म म्हणता येणार नाही पक्षासाठी डमी फॉर्म लागतात दोन डमी फॉर्म भरलेत आम्ही पक्षाचा कुठेतरी फॉर्म खराब होऊ नये म्हणून डमी फॉर्म भरले अपक्ष असं म्हणता येणार उमेदवार डमी असा उल्लेख नाहीये दमी नाही अपक्षच बनतात म्हटलं अपक्ष डमी असं काय चुकून राहायला असं पण काय ती अपक्ष उमेदवारच म्हणायची नाही नाही दमी नहीं। दमी आहे पण ते दमी राहू शकेल का मला काही थोडी कल्पना नाही कारण मी कधी आयुष्यात असा पक्ष फॉर्म भरला नव्हता असं काय नाही पक्षाने एक उमेदवारी दिली आहे ना एका ए एक बी फॉर्म दिलाय ना आपण नाटळ आणि हरकुळ दोन्ही मतदारसंघातून उमेदवारी मागितलेली अधिकृत आपल्याला कोणत्या मतदारसंघातून उमेदवारी मिळाली आणि आपण कुठल्या मतदारसंघातून फॉर्म भरले नाटळ मतदारसंघातलं अधिकृत उमेदवारी मिळाली अधिकृत उमेदवार म्हणून फॉर्म भरले सुद्धा कुठल्या डमी त्याच्यानंतर नाटळ मध्ये भरलाय त्यावरती सुद्धा डमी असा उल्लेख नाही नाही पक्ष आले ना आम्हाला ते समजलं नाही थोडेसे कधी वेळ आधी नव्हती असे भरण्याची त्यामुळे चुकून शब्द राहू पण शकत पण माझा फॉर्म तुम्ही बघितला कसा म्हणजे तुम्ही स्वतःच्या मनाने कसं ठरवताय ते माहीत नाही म्हणजे माझा फॉर्म तुम्ही काय बघितला पक्ष की डमी ते मला माहिती नाही नंतर तो फॉर्म पक्षाचे वरिष्ठ आणि मनधरणी करण्यावर मागे घेतला जाऊ शकतो पक्षाच्या मनधर्णीचा काय विषयाच्या हा डमी फॉर्म आहे तो मागेच घ्यावा लागतो ना ज्यांना एबी फॉर्म दिला तो वैद्य ठरणार आणि तुम्ही मागे घेणार जे काय मागेच घ्यावा लागतो ना डमी ला डमी फॉर्म फॉर्म हरकुळ म्हणजे मनोज रावराणे यांनी देखील उमेदवारी आज दाखल केली आहे त्यांनी देखील सांगितलं आहे की संदेश सावंत यांचं सा काम आहे भाजपचे तेथील ते भाजपचे जे नेते आहेत त्यांचे देखील तिथे काम आहे आणि भाजपला त्याचा फायदा होईल असं सा त्यांनी सांगितलेलं आहे त्याबद्दल कसं बघता धन्यवाद म्हणजे आमच्या कामाची दखल घेतली त्यांना सहकार्य आपलं असणार किंवा कसं काय ना मी भारतीय जनता पार्टीचा सच्चा कार्यकर्ता आहे राणे साहेबांचा सच्चा कार्यकर्ता आहे त्या कारणाने मी पक्षाचं काम कधी केलं नाही असं होतच नाही मी पक्षाचंच काम करतो आपल्या नाटळ जिल्हा परिषद संघामध्ये उत्तम लोके यांनी देखील फॉर्म भरलेला आहे कोण उत्तम लोके उभाटासनीकडून उत्तम लोके यांनी आपला अर्ज दाखल केले आज त्यांना स्वतःला त्या मतदारसंघातली पंचायत समितीचे उमेदवार भेटत नाही दुसऱ्या मतदारसंघात ना कलमट बंद उमेदवार उभे करायला लागत असतील अवस्था की तुम्ही पण बघितली आता म्हटलं होतं की पक्ष हीत सरणारच पक्षाने काम करणार आपण कार्यकर्ता आहोत हरकुळमध्ये बघितलं तर अपक्ष आणखीन उमेदवारी अर्ज दाखल सुरेश सावंत असतील म्हणा त्यानंतर मग संतोष पांडे यांचा सुद्धा अपक्ष उमेदवार अर्ज दाखल त्यांचा प्रश्न आहे